कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभा मतदारसंघातून मंत्री हसन मुश्रीफ सहाव्यांदा विजयी झालेत. त्यांची राज्याच्या वैद्यकीय शिक्षण मंत्रीपदी निवड झाली आहे. या निमित्तानं मंत्री हसन मुश्रीफ यांना शुभेच्छा देण्यासाठी तसंच त्यांचा सत्कार करण्यासाठी जिल्ह्यातील नेत्यांसह कार्यकर्ते आणि नागरिकांची नामदार मुश्रीफ यांच्या कागल इथल्या निवासस्थानी मोठी गर्दी झाली आहे. दिवसभर कार्यकर्ते येत असल्यानं मुश्रीफ यांच्या निवासस्थानाचा परिसर गर्दीनं फुलून गेलाय. कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभा मतदारसंघातून नामदार हसन मुश्रीफ सलग सहाव्यांदा विजयी झालेत. तसंच त्यांनी नवव्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. त्यानंतर मंत्री मुश्रीफ यांचं शनिवारी कागल शहरात आगमन झालं. त्यावेळी मतदारसंघाच्या वतीनं त्यांचा सपत्नीक नागरी सत्कार करण्यात आला. बुधवारपर्यंत मंत्री मुश्रीफ कार्यकर्ते आणि नागरिकांच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी कागलमधील निवासस्थानी थांबणार आहेत. रविवारपासून जिल्ह्यातील विविध राजकीय पक्षांचे नेते, कार्यकर्ते आणि मतदारसंघातील नागरिकांनी मंत्री मुश्रीफ यांना शुभेच्छा देण्यासाठी तसंच त्यांचा सत्कार करण्यासाठी मोठी रीघ लावली आहे. आजही सकाळपासून नागरिकांनी मंत्री मुश्रीफ यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. सकाळी अकरा वाजेपर्यंत मंत्री मुश्रीफ यांनी कार्यकर्ते आणि नागरिकांच्या शुभेच्छा स्वीकारल्या.